नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
सांगलीत व्यापाऱ्याच्या घरातील जबरी चोरीचा डाव फसला. सांगली येथील दत्तनगर परिसरातील व्यापाऱ्याच्या घरात घुसून बनावट पिस्तूल व चाकूच्या धाकानं जबरी चोरी करण्याचा प्रयत्न दोघा चोरट्यांनी केला, परंतु घरातील महिलांनी आरडाओरडा केल्यानं चोरट्यांनी घरातून पलायन केलं. यावेळी जमावाने केलेल्या मारहाणीत दोघे चोरटे जखमी झाले. त्यांना पोलिसांनी अटक केली. सौरभ रवींद्र कुकडे, राहणार दत्तनगर सांगली आणि रोहित बंडू कटारे, राहणार फौजदार गल्ली सांगली अशी त्यांची नाव आहेत. या प्रकरणी दिवेश नरेंद्र शहा यांनी सांगली शहर पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत माहिती अशी की फिर्यादी शहा यांच्या सांगलीत कापड दुकान आहे. कर्नाळ रस्त्यावरील दत्तनगर परिसरात ते राहतात. गुरुवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास याच परिसरात राहणारा सौरभ व त्याचा साथीदार रोहित यांनी मास्क घालून शहा यांच्या घरात प्रवेश केला. त्यावेळी त्यांनी पिस्तूल व चाकूच्या धाकानं कुटुंबातील सर्वांना धमकावलं. घरातील सर्व सोने आणि रोकड काढून देण्याची मागणी केली. चोरट्यांनी शहा यांच्या कुटुंबातील एका महिलेच्या गळ्यात चाकू लावला. तेव्हा घरातील महिलांनी आरडाओरडा सुरू केला. घरातील एका महिलेनं आरडाओरडा करत घराबाहेर पलायन केलं. त्यामुळे शेजारी राहणाऱ्या नागरिकांनी शहा यांच्या घराकडे धाव घेतली. घराबाहेर जमाव जमल्याचं पाहता चोरटे बिथरले व त्यांनी घरातून पलायन करण्याचा प्रयत्न केला, परंतु घराबाहेर मोठ्या प्रमाणात जमाव जमल्याने त्यांनी जमावावरच पिस्तूल रोकड ठार मारण्याची धमकी दिली. परंतु यावेळी काही धाडसी तरुणांनी त्यांच्यावर दगडफेक करण्यास सुरुवात केली. त्यानंतर जमावाने पाठलाग करून दोघांना बेदम मारहाण केली. दगडाने व लाथाबुक्क्यांनी केलेल्या मारहाणीत दोघे चोरटे जखमी झाले. याबाबत माहिती सांगली शहर पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत दोघांना ताब्यात घेतलं. त्यांच्यावर सांगली शासकीय रुग्णालयामध्ये उपचार करण्यात आले. त्यानंतर त्यांना पोलिसांनी अटक केली.